कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं, आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये आपण सर्वांनी कांदा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे? कशात होणार आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा? हा सवाल तुमच्या मनातला जसा आहे तसाच हा सवाल माझ्यासुद्धा मनातला आहे. आणि आज भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हाच प्रश्न विचारत आहे की अखेर ऑगस्ट महिन्यात आता आपण सर्वांनी देशांतर्गत बाजारामध्ये कांदा विकायला पाहिजे का मग तेजीची वाट बघत असताना या ठिकाणी थांबायला पाहिजे? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या ठिकाणी व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब का बरं करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून या ठिकाणी कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीनं मी व्हिडिओ तयार करून आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून या ठिकाणी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायला पाहिजे. यामुळं काय होईल की आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्यानं तर मिळतच राहील, पण सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला सुद्धा कुठेतरी नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळेल. म्हणून सर्व कास्तकार बांधवांना या ठिकाणी कळकळीची विनंती करतो की जरूर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायलाच हवं. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर ऑगस्ट महिन्यात आपण देशांतर्गत बाजारामध्ये कांदा विकावा की मग थांबावा? कशात आहे आपला फायदा? आपण ऑगस्ट महिन्यात कांदा विकल्याने आपला फायदा होणार की मग ऑगस्ट महिन्यात आपण कांदा न विकता या ठिकाणी तेजीची वाट पाहत राहिलो तर त्यामुळं आपला फायदा होईल? याच महत्त्वाच्या प्रश्नाचं आज उत्तर सांगणार आहे की ऑगस्ट महिन्यात आपण या ठिकाणी कांदा विकायला पाहिजे अथवा नाही. इतर यूट्यूब चॅनल काय करतात की फक्त वरवरची माहिती देतात, पण मी ॲक्युरेट माहिती देतो की विकायला पाहिजे का नाही विकायला पाहिजे, आपला फायदा विकल्यानं होणार की थांबल्यानं होणार, यामागचं कारण पण सांगतो आणि याचं सविस्तर उत्तर देतो. फक्त व्हिडिओसह शेवटपर्यंत जोडले राहा एवढीच आपल्याला कळकळीची नम्र विनंती.
सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी किती आहे, तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. मग इथून पुढचं कांद्याचं भविष्य कसं आहे ते प्रथम आपल्याला समजावून सांगतो. तर लक्षात घ्या मित्रांनो, मागच्या आठवड्यात जर आपण बघितलं तर कांद्याची आवक ही घटायला सुरू झाली. मी तुम्हाला अगोदरच सांगितले मागच्या व्हिडिओसुद्धा की देशामध्ये चांगल्या क्वालिटीचा, चांगल्या गुणवत्तेचा कांदा हा कमी आहे. याच्यामुळे आपल्याला ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये शंभर टक्के गॅप दिसणार आहे, ज्याची सुरुवात मागच्या आठ दिवसापासून या ठिकाणी सुरू झाली आहे. म्हणजे आपल्याला आता एक ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची विक्री प्रचंड घटताना दिसणार आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर एक ऑगस्ट नंतर बांगलादेशची कांदा खरेदी ही शंभर टक्के सुरू होणार आहे. एक ऑगस्ट नंतर मोदी सरकारची कांदा खरेदी शंभर टक्के वाढणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक ऑगस्ट नंतर देशामध्ये कांदा विक्री प्रचंड घटणार आहे. या जर तीन कारकांचा विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो की एक ऑगस्ट नंतर आपल्याला मागणी व पुरवठ्यात शंभर टक्के गॅप दिसणार आहे. याच्यामुळे एकतीस ऑगस्टपर्यंत आपल्याला कांदा बाजारभाव वाढताना दिसणार आहे. कांदा बाजारभाव हा एकतीस ऑगस्टपर्यंत आपल्याला पंचवीसशेपर्यंत जाताना दिसेल. अनुकूल परिस्थितीमध्ये कांदा बाजारभाव तीन हजारापर्यंत सुद्धा पोहोचताना दिसू शकतो. अशा परिस्थितीमध्ये जर आपण सर्वांनी बघितलं तर मग कांदा विकायचा ऑगस्ट महिन्यात की थांबायचं या प्रश्नाचं आता आपणास उत्तर देतो. तर लक्षात घ्या मित्रांनो, आपण कांदा विक्री ही ऑगस्ट महिन्यात सुरू करू शकतात, परंतु केव्हा? जेव्हा कांद्याचा बाजारभाव हा ऑगस्ट महिन्यात पंचवीसशे पार जाईल तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे आपला फायदा होणार. कसा तो समजावून सांगतो. समजा तुम्ही पंचवीसशे कांदा भाव असताना वीस टक्के कांदा विकला, तीन हजाराचा भाव असताना वीस टक्के कांदा विकला, म्हणजे तुमच्याकडचा चाळीस टक्के कांदा संपला. त्यानंतर समजा कांद्याचा बाजारभाव हा वाढलाच नाही आणि तिथून तो दोन हजारापर्यंत खाली आला, तर तुम्हाला वाटेल की बरं झालं मी माझ्यापाशी असणारा चाळीस टक्के कांदा विकला, नाहीतर आज माझं किती नुकसान झालं असतं. जर तुम्ही समजा तीन हजारापर्यंत चाळीस टक्के कांदा विकला आणि भविष्यात भाव जर पाच हजार झाला तर तुम्हाला वाटेल बरं झालं मी सगळा कांदा विकला नाही, साठ टक्के कांदा शिल्लक ठेवला, ज्यामुळे मला आज किती फायदा होतोय. म्हणजे ज्या वेळेस मार्केट अनिश्चित असते की भविष्य माहीत नसते त्यावेळेस आपण एकदाच कांदा विक्री करायची नाही, तर टप्प्याटप्प्याने तेजीमध्ये कांदा विक्री केल्यानं सरासरी जो भाव मिळतो तो अत्यंत फायदेशीर ठरत असतो.
कारण कांद्याच्या भावाबाबतीत आपल्याला कुणालाच माहीत नाही की ॲक्युरेट किती वाढणार आणि किती घटणार. वाढणार हे पक्क आहे, पण किती वाढणार हे कुणालाच माहीत नाही. म्हणून आपण टप्प्याटप्प्यानं प्रत्येक तेजीमध्ये कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांदा बाजारभाव हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. आजच्या व्हिडिओत पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.